हे बघा, आजचा आपला क्लास आपला क्लास आपला जो स्क्रीन आहे त्या स्क्रीनला प्रॉब्लेम आलेला आहे. स्क्रीनचे ज्यावेळेस बटन दाबले जाते त्यावेळेस त्या स्पार्किंग होत आहे आणि ते स्पार्किंग होत असल्यामुळे अचानक स्क्रीन पेट घेऊ शकतो, खराब होऊ शकतो. तिकडे वायर कुरतडलेली दिसते. तरी आजच्या क्लासला जी मुलं जॉईन झालेली त्यांनी आजचा क्लास होणार नाही याची नोंद घ्यायची. जिल्हा परिषद अहमदनगर आणि आम्ही प्राथमिक शाळा अकोले आजच्या को-होस्ट आम्ही सर्व दिलगिरी व्यक्त करतो की आजचा क्लास होऊ शकणार नाही. आजचा क्लास होऊ शकत नाही याला कारण तांत्रिक अडचण आलेली आहे आपल्या स्क्रीनला. ज्यावेळेस पिन जोडली जाते त्यावेळेस त्यात स्पार्किंग होत आहे, ठिणगी उडते, अचानक त्या स्क्रीनला प्रॉब्लेम येऊ शकतो. मोला मागाचा स्क्रीन खराब होऊ नये म्हणून आजच्या क्लासला आपण रजा देतोय, सुट्टी देतोय. तरी पुन्हा एकदा आपण सर्व जिल्हा परिषद अहमदनगरच्या वतीने आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय. आजचा हा रद्द झालेला क्लास सोमवारी सात वाजता पुन्हा होईल, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद, धन्यवाद.